भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बोंब पडली लंकेत, राणी निमला लंका नाथ, म्हणून महाशब्द करीतो तेने हडबडीत रावणा. चंद्र भगवान की जय,
परशुरामचंद्र पवनसुत हनुमान महाराज.
जय.
सर्व श्रोते सज्जन, लहान थोर, आबालवृद्ध, माता भगिनी, सर्व प्रतिम आरती वाचक सूचक ग्रामदेवता हनुमानराया, तसेच असणारे सर्वांच्या चरणी नतमस्तक, दादांच्याही चरणी नतमस्तक. आणि कथेला गोड सुरुवात झालेली आहे आणि इतकं रम्य ramayan आहे, मन रमवून घेणारं ramayan आहे, कथा जीवनाच्या याथा कमी करणारं ramayan आहे. आणि असंही असणारा ramayan त्यावेळेस असणारा कोण सांगताय, एक पंच महापतिव्रतामध्ये असणारी पतिव्रता, शेवटची पतिव्रता, तिच्यानंतर दुसरी पतिव्रता मुख्य मंदोदरी पाचवी ती, आणि पाचवी असणारी अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा आणि मुख्य मंदोदरी पाचवी ती. अशी पाचवी महापतिव्रता आपल्या स्वप्नातला वृत्तांत सांगते. आणि स्वप्न असताना कुणाला पडतात? एक महापतिव्रतेला पडतात, एक साधूला पडतात आणि एक वीर पुरुषाला पडतात. असे जे असणारे स्वप्न आहेत का, तीन सजावत देश को सती, साधू आणि वीर. याच्या विरोधात दादा सांगतील पुन्हा, कारण जरा लांबलं तर पुन्हा गोळ होईल. त्याच्यामुळं तीन नजावत देश को कोण सांगू दादा का नाही बरं ठीक आहे जाऊ दे. आणि त्यावेळेस असणारा तीन लजावत देश को कोण जे करतात आतंकवादीसारखी हे देशाला लाजविणार आहेत आणि त्यांच्याकडून एक अपमान होणार आहे. सत्पुरुष असे जे काय वीर आहेत का, जे वीर आहेत त्यांच्यामुळे देशाचा स्वाभिमान वाढतो, देशाचा अभिमान वाढतो. आणि असणारे जे फौजीसारखे वीर आहेत का त्यांच्यामुळे देशभूषण वंदे मातरम भारत माता की असे जे म्हणणारे जे काय वीर आहेत का त्याच्यामुळे देशाचा स्वाभिमान वाढतो. आणि असणारे एक असणारे जे थोडे काही असणार जे वीर बी नाहीत, पुरुषही नाहीत, साधू बी नाहीत, आणि असणारा एक प्रकारे जे दुबळे आहेत ती असणारे देशाला लाजवितात. असे जे दुबळे आहेत त्याचं नाव नाही घेत, नाव घेतलं थोडं अनकड वाटेल, त्याच्यामुळे असणारा, कारण ती माझी लायकी नाही म्हणून त्याचं नाव घेत नाही. अशा प्रकारे असणारे अशीच एक सत्य असणारी सती कोण महापतिव्रता काय सांगते? आपलं स्वप्न सांगते. कुणाला? आपल्या मालकाला. हे मालक, माझं कुंकू वाचवा, माझं सौभाग्य वाचवा, माझं राज्य वाचवा, माझे मुलं वाचवा. आणि म्हणलं झालं काय हे पुढच्या वेळी.
मग धावोनी लंकानाथ तिचे धरिले दोन्ही हात, मितवाये जीवे जित तुका व्रता तळमळती.
बरं ते दुई हाताला काय करत होते स्वप्नातून उठून? सगळे सुज्ञ, थोडं बोला कळत नाही कोणा, मग सगळ्याला कळतंय. दुई हाताला उठल्या उठल्या स्वप्नातून सकाळी पहाटे 5च्या आधी 4ला स्वप्न पडलेले खरं असतात, कारण पोट जीर झालेली असती, अन्न जीर झालेली असती, म्हणून ते स्वप्न खरे असतात. आणि पुन्हा पतिव्रतेचं स्वप्न आहे, मालकाच्या समोर उठले दुई हाताने शंख करू लागली आणि शंख केलं की म्हणणार मी जिवंत आहे, तुला खूप बाजून बळकट आहे, तुला काय झालं बोंबलायला? मला कोणचा म्हणतो तुला वरडू लागली का, वरडा लागली, तुला बोंबलो, तुला वरडू नको म्हणून म्हणलं. त्यावेळेस असताना त्यानं हात धरले, बरं जरा पाया नाही पडला. ऐका पुढे.
सावध म्हणे लंकानाथा माझे स्वप्न नव्हे मिथ्या, अशोकवनी राहिली सीता तुमचे घातात्य करील.
हात जोडले, पदर पसरला. मालक पहिले माता मालक मालक म्हणत होते जुन्या, ते असे मतीवाल्या मावशी माहित असेल काय म्हणत होती त्यावेळेस असणारा. आणि ते म्हणले मालक माझं जे स्वप्न आहे का ते स्वप्न खोटं होणार नाहीये. कारण मगाच म्हणलं तीन सजावत देश को, ती असणारी महापतिव्रता आहे, तिच्या मला तिचं स्वप्न माझाचे पाच खोटं होणार नाहीये. म्हणून माझं सौभाग्याचं बळ वाचवा, माझा कुंकवाचा अलंकार वाचवा, माझं सर्व असणारं राज्य वैभव वाचवा. आणि धनी तुम्ही जर जिवंत राहिलात ना तर मलाही समासीन म्हणून कुठेही असणारा पुन्हा पुन्हा साखरेतला मान द्यायला बोलते. आणि जर तुम्हीच गेला तर माझं जे सौभाग्याचा अलंकार आहे तो असणारा पूर्ण नाहीसे म्हणून पुन्हा पाया पडते. नवरा कुणाचा बी असू द्या, थोडा चुकतो जीवनामध्ये, संघर्ष होतच आणि भांडणं होत जीवनामध्ये, नवरा बायकोचे होतच होत नाही का ते नवरा बायकोच नाही होत, पण त्याचा समजूत व्हावा म्हणून महापतिव्रता आपल्या पत्नीला समजून सांगते, पाया पडते, हात जोडते, पदर पसरते, धनी वाचवा पोरं बाळ, वाचवा संसार, वाचवा लंका. म्हणून असणारी पुन्हा पुन्हा पाया पडते, पण महापतिव्रता स्वप्न सांगते आणि पुन्हा पाया पडते, तिला म्हणायचं पतिव्रता.
सख्य करोनी श्री रघुनाथा त्यासी संतोषे जय जय सीता, तेने तुझ कल्याण लंकानाथा.
आणि सीता रघुनाथा.
तर हात धरत म्हणणार, तुझं म्हणणं तरी सांग मला, निदान नुसतीच वरडतेस आणि शंका थोडी करतेस.
वाचक गीते महाराज,
त्यावेळेस असताना ती म्हणली एवढंच करा.
गीते तांबडे महाराज.
काय करा? सख्य करणे श्री रघुनाथा बरोबर रामचंद्रा बरोबर सख्यत्व करा. हे सख्य द्रौपदीने केलं होतं कृष्णाबरोबर. आणि तशा प्रकारचं सख्यत्व करा. तसं जर सख्य केलं आणि सीता माता परत जर दिली, त्याला एक सीतामातेचं एक प्रकारचं असताना मनामध्ये त्याच्या येडेपणाचं भूत लागलेलं होतं. परत करा म्हणल्याबरोबर राजा रावण इतका क्रोधित झाला. मनामध्ये तो इतका इतका ज्ञानी होता, संत सुद्धा होता, पण काही कारणास्तव त्याचं कर्म बिघडलं होतं. काही कारणास्तव काही का अगोदर तो संत होता, पुन्हा महंत होता, महात्मा होता.